राजकारणामध्ये जे दिसतं ते नेहमीच खरं असतंच असं नाही. अजितदादा हे महायुतीचे प्रमुख नव्हते. एक साधं वाक्य पण अर्थ खोल आहे. जनतेसमोर जे नेतृत्व उभं होतं ते केवळ एक चेहरा होता का, असा प्रश्न माजी खासदार राजू शेट्टी यांनी उपस्थित केलाय. निर्णय नेमके कुणाचे होते असं त्यांचं म्हणणं आहे आणि सूत्रधार हा खरा कोण असा सवालही त्यांनी विचारलाय. महायुती म्हणजे एकत्र येणं, पण नेमकं कोण, कुणासाठी आणि कशासाठी? आणि माजी खासदार राजू शेट्टींचं हे वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवं वळण आणत आहे. या विधानानं राजकीय पडद्यामागचं नाट्य पुन्हा एकदा आता समोर येत आहे. विश्वासाचं नेतृत्व की केवळ सत्तेचा खेळ? आणि नेतृत्व फक्त नावाने होत नाही, ते कृतीमधून सिद्ध होतं असं माजी खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी म्हटलंय. पाहूया त्यांची ही प्रतिक्रिया.
अजितदादा पवार हे काय महायुतीचे प्रमुख नव्हते किंवा महायुती आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांना प्रोजेक्ट केलेला नव्हता. तरी सुद्धा अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतो, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं, महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही, शेतकऱ्यांना हमीभावावर 20% अनुदान जादा द्यायचं कबूल केलं होतं का नाही, आणि जर असेल तर त्या जाहीरनाम्याशी मी सहमत नाही, माझा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, माझ्या पक्षाचा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, हेही अजितदादांना स्पष्ट करावं. आणि त्यावेळी महायुतीचे नेते हे देवेंद्र फडणवीस होते, त्यांनी पुन्हा पुन्हा सातबारा कोरा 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 करणार असं सांगितलेलं होतं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आता अजितदादांनी हेही स्पष्ट करावं की शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून चूक केली.